नमस्कार, यामिनी क्रिएशनमध्ये आपले सर्वांचे अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण बेबी frock cutting and stitching बघणार आहे. चला तर मग सुरू करूया.
इथे आपण बेबी frock cutting करण्यासाठी हा 7.5 इंच आणि हा 9 इंच असा कापड घेतलेला आहे. तर आता आपण इथे मापं टाकायला सुरुवात घेऊया. तर आपली बॉडी उंची आहे 7 इंच, त्याच्यामध्ये आपण 1 इंच प्लस केला 8 इंच. हे आपली बॉडी उंचीचं माप झालं. हा फ्रॉक आपण 1 ते 3 महिन्यापर्यंतच्या बाळासाठी बनवणार आहे. इथे आपण शोल्डरचं माप लावणार आहे 4 इंच,
हे चांगलं आहे म्हणे.
बगलेचं माप लावणार आहे 4 इंच. इथे आता आपल्याला छातीचं माप टाकायचं आहे. छाती माप आहे 20 इंच, तर इथे आपण 5ची घडी लावणार आहे आणि प्लस 1.5 ते 2 इंच. जितकं इथे घेतलं त्याच्यापेक्षा अर्धा इंच कमी करून इथे घेऊन घ्यायचं आणि इथे ही तिरकस रेषा जोडून द्यायची आणि इथे हे अर्धा इंच वर जाऊन याच्यामध्ये जोडून द्यायचं अशा पद्धतीने. इथे हा मागील हा बगलेचा आकार. इथे गळा रुंदी 1.5 इंच, गळा रुंदी 1.5 इंच, पुढील गळा आहे आपला 2.5 इंच आणि मागील गळा आपण घेणार आहे इथे 1 इंच. अशा पद्धतीने हे आपलं बॉडीचं माप आखून झालेलं आहे. आता आपण याला कट करून घेऊ. हा झाला मागील गळा, आता हा पुढील गळा. हा झाला आपला बॅक आणि फ्रंट. हा आहे बॅक आणि हा फ्रंट. आता याच्यासाठी लागणारं वरचं कापड घेऊया आपण कट करायला. तर हे याच्यासाठी लागणारं वरचं कापड आहे. तर हे 2 लेअरमध्ये आहे, हे 2 लेअरमध्ये आहे. यावरती आता आपण हा बॅक पार्ट ठेवूया.
आणि यापेक्षा थोडंसं एक्स्ट्रा घेऊन हे कट करून टाकू. हे झालं आपलं बॉडीचं माप, बॉडी पार्टवरचा. आता याच्यासाठी लागणारा घेर, तर हा इथे घेरासाठी हा हे मी 9.5 इंच घेतलेला आहे. याच्यामध्ये 8 इंच आपल्याला घेर तयार करायचा आहे. उरलेल्या 1.5 इंचामध्ये अर्धा इंच इथे स्टिचिंग आणि इथे फोल्डसाठी लागेल. आणि रुंदीला इथे मी जितका पण हा कापडाचा 1 मीटर कापड होता तितका पूर्ण घेऊन घेतलेला आहे. तर तो आपला प्लेट्समध्ये जितका लागेल तितका. त्याच पद्धतीने मी हा वरचा जो फ्रॉकचा मेन कापड आहे तो सुद्धा अशाच पद्धतीने हा कट करून घेतलेला आहे. आणि याच्यासाठी लागणारा काठसाठी मी हा इथे कापड घेतलेला आहे. याची उंची मी 4.5 इंच ठेवलेली आहे, म्हणजे अर्धा इंच इकडनं फोल्ड होईल आणि अर्धा इंच या बाजूने फोल्ड होईल. यासाठी इथे मी ही 4.5 इंचाची उंची इथे ठेवलेली आहे. आणि इथे मी या 2 स्लीव्ज कट करून घेतलेल्या आहेत. तर स्लीव्जसाठी मी इथे उंची 3.5 इंच आणि रुंदी घेतलेली आहे 10.5 इंच. तर ह्या आपल्या फुगाबाही इथे याची तयार होणार आहे. तर चला तर मग आता आपण हे शिवायला घेऊया, हा फ्रॉक आपण शिवायला घेऊया.
तर इथे सर्वात आधी आपण पुढील भाग तयार करायला घेणार आहे. तर पुढील भाग आपल्या मेन कापडावरती ठेवून आपल्याला इथे हे हलू नये, अस्तर आणि कापड हलू नये म्हणून मध्ये एक पिन लावून घ्यायची आणि गळ्याला गोल जसा आपला गळ्याचा आकार आहे त्या आकारामध्ये शिलाई टाकून घ्यायची. पाव इंच अंतर घेऊन आपल्याला इथे ही शिलाई टाकून घ्यायची आहे. शिलाई टाकून झाल्याच्या नंतर आपल्याला इथे हा मधला जो गळ्याचा मेन कापडाचा भाग आहे तो कट करून घ्यायचा आणि त्यानंतर इथे कट लावून घ्यायचे आहे. जसं आपण ब्लाऊजला गळा पलटवतो अगदी त्याच पद्धतीने आपल्याला इथे हा गळा पलटवून घ्यायचा आहे. त्यानंतर याच्यावरती आपल्याला दाबटीप टाकायची आहे, म्हणजे जेणेकरून आपल्या गळ्याला छान सुंदर अशी फिनिशिंग येईल. अशा पद्धतीने इथे ही दाबटीप टाकून घेतली. त्यानंतर इथे हे हाताने अगदी असं व्यवस्थित करून घ्यायचं आणि जमल्यास याच्यावरती प्रेस करून घ्यायची. प्रेस केल्याने फिनिशिंग छान येते. याच्यावरतून मी वरची टीप देत नाही आहे, कारण आपल्याला टीप न देता फिनिशिंग कशी घ्यायची हे बघायचं आहे. इथे आता आपण फक्त आतली टीप आणि दाबटीप टाकून घेतली आणि वरची टीप इथे टाकलेली नाही गळ्यावर. आता हे जे आउटलाईन आहे अस्तर आणि मेन कापडाचं ते जोडून घ्यायचं. इथे हे आउटलाईन जोडून झालेलं आहे.
त्यानंतर एक्स्ट्राचा जो हा कापड आहे हा कट करून घ्यायचा. असा हा एक्स्ट्राचा जो कापड होता तो आपण कट करून घेतला. इथे हा आपला पुढचा भाग तयार झालेला आहे. आता आपण मागचा भाग तयार करायला घेऊ. मागचा भाग पण त्याचप्रमाणे गळ्याला आधी शिलाई टाकून घ्यायची, नंतर कट करून घ्यायचं. अशा पद्धतीने इथे गळ्याला शिलाई टाकून घेतली. नंतर हा मधला भाग कट करून घेतला. यालासुद्धा आपल्याला तशाच प्रकारे छेके देऊन पलटवून घ्यायचं आहे. आधी दाबटीप टाकायची आणि मग पलटवून घ्यायचं. मागच्या गळ्याला आपण इथे मागच्या भागाला चैन लावून घेणार आहे, म्हणजे जेणेकरून बाळाच्या डोक्यातून जायला सोपं होईल. यालासुद्धा मी थोडीशी अगदी हलक्या हाताने प्रेस करून घेतली. हे बघा इथे यालासुद्धा मागच्या बाजूला मागच्या गळ्यालासुद्धा आपण वरतून दाबटीप टाकलेली नाही आहे. आता इथे हे एक्स्ट्राचं जे मार्जिन आहे आपलं ते जोडून घेऊन नंतर कट करून घेऊ. आउटलाईन जोडल्याच्या नंतर ते एक्स्ट्रा मार्जिन कट करून टाकू. अशा पद्धतीने हे जोडून घ्यायचं सगळं, कुठेही सळ पडू द्यायचा नाही, अगदी व्यवस्थित हलक्या हाताने जोडून घ्यायचं. त्यानंतर एक्स्ट्राचा जो कापड आहे तो कट करून टाकायचा. इथे हा कट करून झाला. हा आपला बॅक पार्ट इथे तयार झालेला आहे. बॅक पार्ट तयार झाल्याच्या नंतर इथे मध्ये आपल्याला सेंटरला मार्किंग करून घ्यायचं आणि तिथे आपल्याला कट करून घ्यायचं आहे. तिथे चैन बसवायची आहे. असं हे आपण इथे कट करून घेतलं. ही पट्टी मी इथे काढून घेतलेली आहे 2 इंचाची. तिला फोल्ड करून ती 1 इंच झाली. वरच्या बाजूने आपल्या गळ्याला फिनिशिंग दिलेली आहे म्हणून त्याला वरच्या बाजूने फोल्ड करून मग ती पट्टी इथे 0.25 इंच अंतर घेऊन दोघंही पार्टला इथे लावून घ्यायची आणि याच्यावरती इथे आता दाबटीप टाकून घ्यायची. अशा पद्धतीने दाबटीप टाकून घ्यायची. ही पट्टी लावली त्याचप्रमाणे दुसऱ्या बाजूची सुद्धा पट्टी आपल्याला इथे लावून घ्यायची आहे. ही अशी मग फोल्ड केली वरच्या बाजूने आणि इथे अशी ठेवून लावून घ्यायची. 0.25 इंच अंतर घेऊन ही पट्टीसुद्धा आपण लावून घेतली. याच्यावरती दाबटीप मात्र टाकून घ्यायची. इथे ही दाबटीप टाकून घेतली. हे आता आपली पट्टी लावून तयार झालेली आहे. यावर आपण थोडीशी प्रेस फिरवू म्हणजे ते ज्या पट्ट्या आहेत त्या व्यवस्थित छान अशा व्यवस्थित बसतील, उचकणार नाही. अशा पद्धतीने आपण इथे दोघंही बाजूंना प्रेस करून घेऊ आणि इथे छान अशी फिनिशिंग येईल. मग याला वरच्या बाजूने आणि खालच्या बाजूने दोघंही बाजूने आपण याला इथे प्रेस करून घेतलेली आहे. आता आपण याला चैन बसवू. ही चैन अशी कापड सरळ ठेवून घेतला, त्यावरती चैन उलट्या बाजूने ठेवून घेतली आणि सरकू नये म्हणून मी याला इथे पिन्स लावून घेत आहे.
अशा पद्धतीने इथे पिन्स लावून घेतली आणि आता इथे आपल्याला दाब बदलवायचा आहे, कारण इथे आपल्याला सिंगल दाबाने ही चेन शिवून घ्यायची आहे. हा इथे सिंगल दाब लावला आणि आता आपण ही चेन इथे जोडून घेऊ. या दाबाला एकदा परत स्क्रूड्रायव्हरने चांगलं पॅक करून घ्यायचं, नाहीतर शिवताना ते निघून जातं. इथे हे आपण अशी की अगदी कडेकडेने अगदी किनारीने टीप टाकून घ्यायची. इथे ही आपली एका बाजूची चेन टीप टाकून झालेली आहे. हे बघा, अशी आपली चेन लागली. आता अशाच पद्धतीने आपली जी दुसरी बाजू आहे मागच्या भागाची, त्यालासुद्धा आपण चेन लावून घेऊ. ही अशा पद्धतीने अगदी किनारीने शिलाई टाकून घ्यायची आहे. हे बघा, ही आपली इथे चेन लागलेली आहे. वरच्या बाजूने आपल्याला एक हुक लावावा लागेल, इथे थोडा गॅप असतो तिथे आपल्याला एक हुक लावावा लागेल. ही आपली चेन लावून तयार झालेली आहे आणि बघा कशी फिनिशिंग दिसत आहे. ही मागच्या बाजूने, उलट बाजूने आणि ही सरळ बाजूने. आणि इथे खालच्या बाजूने आपल्याला इथे एक टीप टाकून घ्यायची आहे, कारण चैन निघू नये म्हणून. आणि जे एक्स्ट्राचं होतं ते कट करून टाकलं. आता हा आपण सिंगल दाब इथे काढून घेतला. त्यानंतर हा इथे घेर मी तयार करून घेतलेला आहे. घेराला जो आपण काठाचा कापड काढलेला होता तो काठाचा कापड इथे लावून घेतलेला आहे. काठाचा कापड लावताना इथे दाखवलेला नाही आहे, कारण व्हिडिओ खूप मोठा होऊन जातो. तर आता आपल्याला मागील किंवा पुढील कोणत्याही एका भागाला अशा प्रकारे हा घेराचा कापड घेऊन अशा प्लीट्स घेऊन जोडून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने छोट्या घ्या, मोठ्या घ्या, तुम्हाला जशा हव्या असतील तशा पद्धतीने. पण मी इथे 0.75 इंचाची टीप प्लीट घेऊन इथे हा घेर जोडून घेणार आहे. अशा संपूर्ण मागच्या भागाला आणि पुढच्या भागाला दोघंही भागांना अशा पाऊण पाऊण इंचाची टीप, पाऊण पाऊण इंचाची प्लेट घेऊन आपल्याला हा घेर जोडून घ्यायचा आहे. हा घेर तसाही जास्त होणार आहे. इथे जोडून झाल्याच्या नंतर बाहेर काढली. आता हा एवढा कापड इथे शिल्लक आहे तो मी इथे कट करून घेणार आहे. हा इतका कापड इथे शिल्लक आहे तो इथे कट करून घेऊ. हा 7 इंचाचा कापड शिल्लक आहे तेवढा मी इथे कट करून घेते.
इथे आपला घेर जोडून तयार झालेला आहे. आता घेरासाठी आपल्याला अस्तर लागणार आहे. तर अस्तरची ही खालची बाजू आधी आपल्याला फोल्ड करून घ्यायची आहे. आपण 1 इंच खालच्या बाजूसाठी सोडलेलं होतं तेवढं इथे अर्धा आणि अर्धा असं 2 फोल्ड करून आपल्याला खालची बाजू वाढून घ्यायची आहे. अशा पद्धतीने टिप टाकून हे पूर्ण घेर आपल्याला तयार करून घ्यायचा आहे. आपला घेराची खालची बाजू इथे तयार झाली. तर आता आपण हा फ्रॉकला जोडून घेऊ. तर इथे जोडताना आपल्याला ही वरच्या बाजूने ठेवून जोडायची आहे, म्हणजे खालची ही जी शिलाई मार्जिन आहे ही बाळाला टोचणार नाही. अशा पद्धतीने ठेवून आपल्याला यालासुद्धा 0.75 इंचाची प्लीट घेऊन हे अस्तर जोडून घ्यायचं आहे. खालचा भाग व्यवस्थित करून घ्यायचा, म्हणजे त्या ज्या आपण खाली प्लीट्स घेतलेल्या आहेत त्या शिवणामध्ये येणार नाही. अशा पद्धतीने त्या व्यवस्थित हाताने सरकवून घ्यायच्या आणि मग वरच्या कापडाच्या प्लीट्स घेऊन हे अस्तर पूर्ण आपल्या बॉडी पार्ट्सला वरच्या बॉडीच्या भागाला जोडून घ्यायचं आहे. इथे तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे अशा तुम्हाला प्लेट्स घेऊन हे जोडून घ्यायचं आहे. इथे हे जोडून झाल्याच्या नंतर जो हा एक्स्ट्राचा कापड आहे हा इथे कट करून घ्यायचा. हे बघा, हा इथे अस्तरसुद्धा जोडून आपलं तयार झालेला आहे. ही बाजू टोचू नये म्हणून आपण हे या बाजूने असं लावलं. आता एक भाग तयार झाला. याच पद्धतीने दुसरा भागसुद्धा आपल्याला तयार करून घ्यायचा आहे. आता आपण याचं शोल्डर जोडून घेणार आहे. शोल्डर दोघंही शोल्डर एकमेकांवरती ठेवून अर्धा इंच शिलाई मार्जिन घेऊन इथे हे शोल्डर जोडून घ्यायचं. सुरुवातीला छान अशी दापटीप द्यायची, म्हणजे ते शिलाई उघडणार नाही. दोघंही शोल्डर व्यवस्थित जोडून घ्यायचे. इथे शोल्डर जोडून झालेले आहे. आता आपण याला बाही लावायला घेऊ. बाहीचं जे आपण कटिंग केलेलं होतं ते घ्यायचं. ते इथे अर्धा इंच शिलाई मार्जिन घेऊन 3 ते 3.5 इंच आधी शिवून बाहेर काढून घ्यायचं. त्याच पद्धतीने इकडच्या बाजूला सुद्धा तसंच 3 ते 3.5 इंच शिवून शिलाई बाहेर काढून घ्यायची. दोघंही बाजूने जोडून झाल्याच्या नंतर मधल्या उरलेल्या कापडाच्या आपल्याला प्लीट्स घेऊन घ्यायच्या आहे, म्हणजे आपली फुगाबाही इथे तयार होईल. अशा पद्धतीने छोट्या छोट्या प्लीट्स घेऊन इथे आपल्याला हा बाहीला फुगा तयार करायचा आहे.
जितका एक्स्ट्रा कापड जो मध्यभागी उरलेला होता त्याच्या अशा प्लीट्स घेऊन तयार करून घ्यायच्या. त्यानंतर खालच्या बाजूला सुद्धा आपण ज्याप्रमाणे वरच्या बाजूने प्लीट्स घेतलेले आहे त्याचप्रमाणे खालच्या बाजूला सुद्धा आपल्याला इथे छोट्या छोट्या प्लीट्स घेऊन इथे ही बाहीला खालच्या बाजूने प्लीट्स घेऊन आपल्याला फुगा तयार करायचा आहे. अगदी लहान बाळ असल्यामुळे जास्त फुगा नसला तरी चालणार आहे. अगदी 1 ते 3 महिन्याच्या बाळाचा हा फ्रॉक आहे. अशा पद्धतीने खालच्या बाजूला सुद्धा आपल्याला अशा छोट्या छोट्या प्लीट्स टाकून घ्यायच्या आहे आणि त्यानंतर खाली दंडघेराला आपल्याला पायपिंग करून घ्यायची आहे. हे बघा, ही आपली बाही इथे छान झालेली आहे तयार. आता आपण याला खाली पायपिंग करण्यासाठी पट्टी लावून घेऊ. पायपिंग तुम्हाला किती चौडी किंवा मोठी हवी आहे त्यानुसार तुम्ही इथे पट्टी कट करून घ्यायची आहे. ही खालची बाजूची आपण शिलाई टाकून घेतली. त्यानंतर मी थोडासा हा कापड कट करते आणि ही अशी पायपिंग इथे फोल्ड करून याच्यावरतून शिलाई टाकून घ्यायची. ही अशी बाजूमध्ये टाकून याच्यावरती आपल्याला टीप टाकून ही इथे बाहीला पायपिंग खालच्या बाजूला करून घ्यायची आहे. ही झाली आपल्या बाहीची पायपिंग. ही झाली आपली बाही तयार. याच पद्धतीने दुसऱ्या बाजूची बाहीसुद्धा तयार करून घ्यायची. त्यानंतर मी इथे हे फ्रॉकसाठी बंद शिवून पलटवून तयार करून घेतलेले होते, ते इथे आपल्याला घेराच्या वरच्या बाजूला लावून घ्यायचे आहे. दोघंही बाजूने घेराच्या वरती आपल्याला हे बंद म्हणजे जी आपली शिलाई असते त्याच्यावरती हे बंद आपल्याला लावून घ्यायचे आहेत. आणि त्यानंतर जी साईड स्टिच असते अर्धा इंचाची ती आधी टाकून घ्यायची आणि मग नंतर आपण या फ्रॉकला फिटिंग करूया. तर आधी ही साईड स्टिच टाकून घेऊ अर्धा इंचाची. सगळे पार्ट व्यवस्थित असे हातामध्ये पकडून आणि मग नंतर शिलाई टाकायची, म्हणजे खालीवरती होणार नाही. दोघंही बाजूला अशा पद्धतीने शिलाई टाकून घेतली. त्यानंतर आता आपण फिटिंगचं माप घेऊ. इथे 20 इंच छाती मापाचा हा फ्रॉक. तसं माप तर खूप लहान असतं, पण इथे हा मोकळा म्हणून घालताना काढताना मोकळा म्हणून थोडं मोठंच माप घेतलं आहे आणि त्या बाळाला 3 महिन्यापर्यंत हा फ्रॉक अगदी व्यवस्थित होणार आहे. अशा प्रकारे ही फिटिंगची शिलाई आपण आखून नंतर फिटिंग करून घेऊ आणि मग हा आपला फ्रॉक अगदी रेडी तयार झालेला आहे. इथे तुम्ही दोघंही बाजूला व्यवस्थित अशी फिटिंगची शिलाई टाकून घ्यायची आणि एक शिलाई टाकल्याच्या नंतर त्याच्या शेजारी लगेच दुसरी शिलाईसुद्धा टाकून घ्यायची. हे बघा, हा आपला फ्रॉक इथे तयार झालेला आहे. हे फ्रॉकचे मागच्या साईडचे बंद.
त्यानंतर इथे आपण एक छोटासा बो तयार करून लावणार आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.